राम राम मंडळी. अहो आत्ताच आपण बघितलं नाही का, देशभरात नीट एक्झाम विरुद्ध काय काय हल्लाबोल चालू झालाय. कोण म्हणतंय घोटाळा झाला, कोण म्हणतं गुजरातमध्येच झाला, कोण म्हणतं बिहारमध्येच झाला, कोण म्हणतं फक्त भाजप शासित प्रदेशांमध्ये आणि राज्यांमध्येच झाला, पण घोटाळा झाला हे नक्की. आता नीट एक्झामचं ऐकत होतो तोपर्यंत ठीक होतं, नीट नंतर आता कळालं की राज्यातली सेट पण नीट नाही झाली. म्हणजे काय, सेटमध्ये पण काहीतरी सेट झालंय. आता हे कसं म्हणतोय मी, कारण की तुम्ही सांगा MHT-CET म्हणजे काय? महाराष्ट्रातील मुलांना महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी लागणारी एंट्रन्स एक्झाम, प्रवेश परीक्षा, बरोबर की नाही? मग आता ही फक्त इंजिनिअरिंग आणि मेडिकल पुरती मर्यादित नाही राहिली, तर BSc agri, B pharmacy अशा कोर्सेससाठी सुद्धा या एंट्रन्स टेस्टचा रिझल्ट आणि त्यामधून मिळालेले पर्सेंटाईल हे गृहीत धरले जातात की नाही? MHT-CET दोन होतात, एक PCM ग्रुपची, एक PCB ग्रुपची. PCM म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स ग्रुपची, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंजिनिअरिंगसाठी लागणारे मार्क किंवा पर्सेंटाईल तपासले जातात. आणि PCB group जो सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट असतो, सगळ्यांसाठी म्हणजे कोणासाठी, ज्यांना मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे, BSc ॲग्रीला घ्यायचं आहे, बी फार्मसीला घ्यायचं आहे. आता BSc ॲग्रीला दोन्ही पण चालतात, PCM पण चालतं आणि PCB पण चालतं. घोटाळा असा झाला आहे की ही एक्झाम जवळपास 8 ते 9 दिवस चालली, रोज वेगवेगळ्या बॅचेसमध्ये. बरं, दिली किती लोकांनी? 12वी सायन्स स्टेट बोर्डातून, CBSE बोर्डातून आणि ICSE बोर्डातून पास झालेल्या तब्बल 6.75 लाख विद्यार्थ्यांनी ही एंट्रन्स दिली. मग आता काय झालं या एंट्रन्समध्ये? त्यांनी काय केलं, ज्या दिवशी जी परीक्षा झाली त्या प्रत्येक परीक्षेमध्ये टॉपर कोण होतं त्यांना 99, 100 असे पर्सेंटाईल दिले. मग आता मला सांगा, समजा पहिल्या दिवशी 200 पैकी 110 मार्क मिळणारा टॉपर आहे, त्याला 100 पर्सेंटाईल मिळाले. दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशीच्या मुलांकडून काहीतरी माहिती घेतली आणि त्याच्यामुळे पेपर थोडा सोपा गेला, त्यांना 120 मार्क मिळाले. 120वाला टॉपर, 110वाला कमी, दुसऱ्या दिवशीचा स्कोअर ज्याचा 110 आहे त्याला 90, 99, 95 असे काहीतरी पर्सेंटाईल आले. मग आता पहिल्या दिवशीवाले 200 पैकी 110 वाले होते त्यांना 100 पर्सेंटाईल, दुसऱ्या दिवशी 200 पैकी 110 मार्कावाले त्यांना 90 किंवा 95 किंवा 99 पर्सेंटाईल. मग आहे की नाही प्रॉब्लेम? असं 10 दिवस झाले, 10 वेगवेगळ्या बॅचेसमधून 100 पर्सेंटाईल काढणारे मुलं आणि त्या 100 पर्सेंटाईल काढणाऱ्या मुलांच्या मार्कांमध्ये तफावत आहे. बरं, हे थोडं झालं, त्याच्या व्यतिरिक्त अजून एक प्रॉब्लेम. काही मुलांनी अशी तक्रार केली की आमच्याकडे प्रश्नपत्रिकेनंतर उत्तर संच पण आहे की आम्ही कोणते कोणते उत्तरं दिले होते त्यानुसार आम्ही मार्क टॅली केले, तर आमचे मार्क आणि पर्सेंटाईल याचा काही ताळमेळ बसत नाही. म्हणजे काही विद्यार्थ्यांनी सांगितलं आमचे 120, 130 मार्क असताना आम्हाला 70-75च पर्सेंटाईल मिळाले. आता हा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक प्रॉब्लेम, ते म्हणजे एका मुलाने ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड केलं, त्या दिवशी त्याला होते 94 पर्सेंटाईल आणि दुसऱ्या दिवशी परत एकदा स्कोअर कार्ड डाउनलोड केलं, त्या दिवशी त्याला आले 49 पर्सेंटाईल. मग आता 94 खरे की 49 खरे? तर अशा 2-3 कारणामुळं आपली महाराष्ट्र CET सुद्धा नीटसारखीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. आता विद्यार्थ्यांनी सांगितलंय महाराष्ट्र तंत्रनिकेतन विभागाला याच्यामध्ये जरा दखल घ्या याची आणि लक्ष घाला, कारण की आता आपले इंजिनिअरिंग आणि मेडिकलचे ॲडमिशन ह्या स्कोअरवरच होणार आहेत, बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतं, खरंच घोटाळा झाला आहे का नुसती बॉम्बाबॉम्ब केली जाते? चला बरं, आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.